हे बघा, आपली बेसनवडी तयार झाली. तुम्ही तुमच्याकडे कशा पद्धतीत करता ते मला सांगा कमेंट करून. हे बघा कशी झाली ते, एकदम नरम. हे बघा. नमस्कार. पितृपक्ष चालू आहे, आता संपत आला आहे. उद्यावर अमावस्या आली आहे. आता ज्याला तिथी माहिती नाही त्या अमावस्येलाच वडी ठेवतात. त्यासाठी आज मी बेसनाची वडी बनवणार आहे वाडीवर ठेवायसाठी. हे बघा, बेसन वडीसाठी एक वाटी मी बेसन घेतलं आहे. त्यासाठी एक चमचा जिरं, थोडं आलं एक इंच, दोन मिरची आणि कोथिंबीर हे मी ठेचा वाटून घेणार आहे ह्याच्यात टाकण्यासाठी. हे बघा, एक वाटी पीठ घेतलं आहे. हे एक वाटी पाणी ओतलं मी त्याच्यात. मग लागेल तसं पाणी घ्यायचं नंतर. आधी हे मी भिजवून ठेवते. मीठ टाकायचं ह्याच्यात, लागेल तेवढं चवीनुसार आपण मीठ टाकायचं. सगळ्या गुठल्या मोडून घ्यायच्या पिठाच्या पुरं. एक वाटी पाणी ओतल्यानंतर एक वाटी परत लागेल ते ओतायचं त्याच्यात. हे आधी असंच ठेवून द्यायचं. हे वाटून घेणार आहे मी. हे मिरची, आलं आणि जिरं, कोथिंबीर. हे बघा, इकडे गॅस पेटवून इकडे तापत ठेवले, तर तेल टाकते. दोन चमचे तेल टाकले मोठे. हे बघा, एक चमचा जिरं फोडणीसाठी, थोडीशी हळद आणि या हिंग, कारण बेसन जड असतं पचायला, त्यासाठी हा हिंग.
आणि हे वाटप वाटलं ना मी असा तो हे अर्धी वाटी पाणी टाकले. कढीपत्ता, याला उकळी आली आता चांगली. आता आपण हे बेसन ओतूया. त्याच्यात मी दोन वाटी पाणी ओतलं आहे. हे ढवळून कडून घ्यायचं चांगलं एकत्र करून. कडत जातं त्याच्या गुठळ्या होतात ना, त्या मोडायच्या आपल्याला. थोडंसं हे राहिलेलं बेसन पाणी टाकूया आपण. तीन वाट्या पाणी झालं याला. एक वाटी बेसन घेतलं, तीन वाटे पाणी. हे बघा आता मंद आचेवर हे घट्ट होत आलं ना, आता आपण मंद आचेवर हे ढवळून पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे झाकणवरती. हे बघा हे बघा आपण आता झाकण ठेवलं आहे ना, ते निंबरतोय, घट्ट होतं आहे एकदम. तोपर्यंत ताटाला तेल लावून घेऊया आपण.
हे बघा, पाच मिनटं झाकून ठेवलं झाकण त्याच्यावर घट्ट व्हायला. आता हे आपलं घट्ट होत आलं आहे, थोडं अजून घट्ट व्हायला पाहिजे. थोडं अजून झाकण ठेवायला पाहिजे. हे बघा, आपलं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे चांगलं. याच्यात काढून घेऊया. आता याच्यात आपण थापून घेऊया असं रुंद करून. वडी सुकायसाठी ठेवायला पाहिजे. हे बघा, आता मी तेलाचा हात लावून या अशी पातळ करून सारखी करून घेते. पाणी नाही लावीत, काही लोक पाणी लावतात. हे बघा, आता यावरती कोथिंबीर टाकूया. काही लोक खोबरं पण टाकतात, ओलं खोबरं, पण मी आता खोबरं बिबरं नाही याच्यावर टाकत आहे, फक्त कोथिंबीर टाकली.
आता थंड होईपर्यंत ठेवून देऊया. हे बघा, आपली बेसन वडी तयार झाली. आता आपण कट करून घेऊया. हे बघा कसे झाले आपले वडे. हे बघा, आपली बेसन वडी तयार झाली. तुम्ही तुमच्याकडे कशा पद्धतीत करता ते मला सांगा कमेंट करून. हे बघा कशी झाली ते, एकदम नरम. हे बघा.